शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी ना उंबरठा पूजन करून दार उघडल्या उघडल्या करायचं असं आम्हाला ना केंद्रामध्ये सांगितलं होतं. तर नकारात्मकता असते म्हणा, तर म्हणून ना असं पुसून घेतलं होतं मी आणि मगच आपण बाहेर जायचं. आणि नंतर लागली होती मी डब्याची तयारी करायला. तर स्वयंपाक आणि मटकी ना भिजत घातली होती रात्री, मी सकाळीच घालायची होती तर सकाळी विसरलं, त्यामुळे रात्री घातली, मोड काय आले नव्हते. म्हणलं असू दे चला मटकीची उसळ बनवू. स्वामींच्या केंद्रामध्ये ना गुरुवार आहे, तर आम्ही सगळेजण लागलो होतो जायला. आणखीन खूप अशी गर्दी नेहमीप्रमाणे स्वामींच्या केंद्रामध्ये असते. तर तनूची मैत्रीण आणि तिची मम्मी आली होती, ती मला तिथं बस म्हणत होती, पण तोपर्यंत पाया पडून येऊपर्यंत ना सगळ्या तिथं गर्दी झाली. मग पाठीमागं मी बसले होते आणि छान असं दर्शन वगैरे झालं, आरती केली, नंतर मग घरी आलो. झाली भाजी तयार.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् स्वामी. सगळ्यांनी नीट लक्ष देऊ नका. आपलं हे झालं स्वाहा म्हणलं की नंतर नाही ह्या वाटीत आलं पाहिजे, ह्या तीन बटन.
तर मिक्सरचा आवाज बघा कसा यायला लागलाय. हा, पाणी देऊ अनुला पाहिजे पाणी. तर आता मी लागले मंदिरात ना आलो आम्ही आणि आता स्वयंपाक करायचा. हा, सांगितलं की मॅडम होते तुझ्या. आणि म्हणलं आता चला आज गुरुवार पण आहे, पिठलं करूया म्हणलं. पिठलं आणि भाकरी बरेच दिवस झालं पिठलं केलेलं नाही, तर मस्त असं पिठलं भाकरीचा चांगला गावरान बेत करा म्हणलं. आणि तर हा मानू नको काढू सर. तर पिठल्यासाठी बघा इथं मिक्सरमध्ये लसूण मिरची मिक्सरच्या भांड्यात सगळं बारीक करून ठेवले, लसूण मिरची वगैरे सगळं. आणि आता अगोदर भाकरी करून घेते आणि मग ना पीठ ती बघ. तर तेल जिरं मोहरी टाकले आणि मिरची आणि ना लसूण आणि थोडंसं जिरे आणि आलं असं बारीक केलं होतं. तर मिरची घालून ठेव, आपलं पिठलं छान लागतं. चांगलं तेलात ना भाजून घ्यायचं. आणि तर मीठ टाकले चवीपुरतं. कलर कसा आलाय बघा, एकदम मस्त छान असा. आणि आणू लागली गरम गरम भाकरी, एखादा तुकडाच, पण गरम गरम म्हणलं खाते भाकरी. छान आहे का? हा, पिठलं आणि भाकरी खायला या तुम्ही. आधी पिठलं होऊ दे आपलं.
सरस्वती कुठली? सरस्वती. हा, महालक्ष्मी आणि गणपती. आता तू सांग काय? हं? काय ती? महालक्ष्मी. कुठे आहे गणपती बघू? हा.
उंदीर मामा, उंदीर मामा.
उंदीर मामा पण आहे. आणि यातनं दीदी बेसन पीठ टाकायला लागली. ह्याच्या अशा गुठळ्या ना मोडायला लागतात, नाहीतर ते सगळं गुठळ्या लागतात खाताना तोंडात. त्यामुळे असं पसरून टाकायचं. आणि जर असं असेल तर हलवायचं, तर हे ना असं हलवू शकताय तुम्ही. जर तुम्हाला उलटण्यानं सुद्धा येत असेल तर तुम्ही पळी उलटणं, तर नाही येत असेल तर त्यांनी पण तुम्ही हलवू शकता. तरी थोड्याफार तर राहतातच गुठळ्या, तेवढं काही हरकत नाही, पण जास्त नाही ते चांगलं नाही लागत, ते कच्चं पण राहतं ना.